या ठिकाणी आपण पाहिलं गेलं तर चिंचवलीकरांची मानाची आणि सन्मानाची स्पर्धा आपल्याला पाहायला मिळाली. पण तो पाहता पाहता शेवटच्या अंतिम दिवसामध्ये, अंतिम दिवसातून शेवटच्या क्षणापर्यंत या सामन्याला कुठल्याही प्रकारचं गालबोट न लागता संपूर्ण स्पर्धेमध्ये प्रत्येक खेळाडूने सहकार्य केलं, त्याबद्दल मी त्यांचं आभार व्यक्त करतोय. आणि या ठिकाणी आपण पंच आमच्यासोबत जोडले गेले होता श्रीपद कडाळी. एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. एकही चुकी त्यांच्याकडनं नाही आहे. प्रत्येक संघावरती प्रत्येक संघाला न्याय मिळवून दिला. श्रीपद कडाळे आपण पाहतोय, त्यांचा या ठिकाणी शुभ सन्मान केला जातोय. त्यानंतर 4 दिवस आमच्यासोबत पुन्हा एकदा जोडले गेले होत्या अंपायरच्या भूमिकेमध्ये मानफम चापेवाडी गिरुनाथ उघडा या पंचांचा शुभ सन्मान केला जाईल. मायेची भगवी शाल आणि प्रेमाचं पुष्पगुच्छ देऊन आणि या स्पर्धेची एक आठवण म्हणून सन्मान चिन्ह देऊन त्या ठिकाणी गुरुनाथ उघडा या पंचांना सन्मानित केलं जातात. खरं तर एक चांगले खेळाडू आपण पाहतोय सातत्याने चापेवाडी टीम म्हटली तर प्रथमतः गुरुनाथ उघडाकडं पाहिलं जातं आणि त्यांची टीम या आयोजनात होती, परंतु त्यांना देखील पराभूत व्हावा लागला. त्यानंतर आमच्यासोबत जोडले गेले होते 4 दिवस आपण ज्यांचा आवाज ऐकलात. चला ठिकाणी आपण मान ऑफ the match देऊ एकता मोहापाडा संघाचा कॅप्टन आणि ज्याच्या बॅटमधून 5 चेंडू 20 धावा, एकंदरीत 3 षटकार आलेत आणि तो ठरला मान ऑफ the मॅचचा हिरो. एकदा जोरदार टाळ्या झाला पाहिजे. टेनिस क्रिकेटच्या पटलावरती शुभम नाईकचं इतकं मोठं नाव आहे आणि अजून देखील तो टेनिस क्रिकेटच्या पटलावरती मोठी प्रगती करू शकतो 100%.
पुढील सत्कार मूर्ती असतील या ठिकाणी आपण 2 दिवस त्यांचा आवाज ऐकला गेला. कर्जतचा एक चांगला आवाज, बुलंद आवाज आपण सोनू आगिवले साहेबांचा करूया या ठिकाणी सत्कार सोहळा. संजय शीत यायचंय. सर पुढील सत्कार मूर्ती या पुढील आपण पाहूया. डीजे मास्टर यायचं. आकाश.
पुढील सत्कार मूर्ती असतील आकाश डीजे मास्टर. त्यानंतरील आपण पुढील सत्कार मूर्ती पाहूया या ठिकाणी. एक शाही सन्मान गजाननजी पारधी यांच्या शुभ हस्ते करूया आपण या डीजे मास्टर आकाशचा सत्कार सोहळा. त्यानंतर ही स्पर्धा आपण पाहतोय लाईव्ह मात्र पाहिलं गेलं ब्रदर्स स्पोर्ट्सच्या माध्यमातून लाईव्ह यायचंय. रोशन म्हात्रे आपण कुठे असेल तर या लगेचच सत्कार करून घ्यायचा आहे. त्या ठिकाणी आपण पाहिलं गेलं तर रोशन म्हात्रे. यापुढील सत्कार मूर्ती चिकणीची गावचे एक चांगले समाजसेवक आहेत नंदराज आंबेर यायचे, आपला सत्कार सोहळा या ठिकाणी केला जाईल. किशोर उगडे यांच्या हस्ते A1 जोडी. जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. तर यापुढील सत्कार मूर्ती असतील यायचं एकता मोपाडा संघाचा एक अष्टपैलू खेळाडू, दोन्ही खेळाडू आले तर चालतील. शुभम नाईक आणि प्रशांत पवार या दोन्ही मूर्तींनी यायचंय, तुमचा सत्कार सोहळा या ठिकाणी केला जाईल. त्याचनंतर विनायक आपणही यायचंय, आपलाही सत्कार सोहळा या ठिकाणी केला जाईल. आपल्या आदिवासी समाजाची या ठिकाणी मात्र टेनिस क्रिकेटमधील खूप मोठी नावं आहेत. तिघांना एकत्रित सन्मान करा.
बघा, अजून कोणी सत्कार मूर्ती राहते असतील, दामनवाडी गावचा कोणी ज्येष्ठ नागरिक असेल, चिकणीची वाडी तरवाडी कोणी असतील तर क्षमस्व माफी असावं. मंडप डेकोरेटर्स मंगेशजी उतेकर साहेबांचा सत्कार झालाय का? डीजे मास्टरचा झाला. त्यानंतर आपण पाहतोय नंदराज आंबीर साहेबांचा सुद्धा झाला. तर ज्यांच्या माध्यमातून या चारही दिवस या स्पर्धेला आपण पाहायला गेलं तर वडापावची सोय आम्हाला केली गेली. भूषणजी उघडे या साहेबांचा सुद्धा या ठिकाणी आपण करूया सत्कार सोहळा. यायचंय प्रेमाचं प्रतीक पुष्पगुच्छ देऊन आपण आणि एक श्रीफळ देऊन भूषणजी उघडा साहेबांचा करूया सत्कार सोहळा. आणि अजून कोणी राहिले असेल तर क्षमस्व माफी असावं. करूया आपण बक्षीस समारंभाला या ठिकाणी सुरुवात. चंद्रकांत डुमला यांच्या शुभ हस्ते आपण करतोय त्या ठिकाणी सत्कार सोहळा. जोरदार टाळ्या होऊन दे मित्रांनो भूषणसाठी, कारण 4 दिवस आपल्याला चांगली सोय त्याच्या माध्यमातून पाहायला मिळाली. त्यांचं सुद्धा मनापासून सहर्ष स्वागत असेल या ठिकाणी करूया. तर वेळ नाही घेता आपण करूया या ठिकाणी बक्षीस समारंभाला या ठिकाणी आपण सुरुवात करूया. टुर्नामेंट ऑफ the bowler या ठिकाणी आपण पाहतोय, ज्याच्या माध्यमातून भल्या भल्या बॅट्समनला त्याच्या माध्यमातून दांड्या गुल केल्या गेल्या, भल्या भल्या बॅट्समनला मैदानात उभं ठेवलं, पायात बेड्या घालल्या होत्या. संघ आहे, वेळ न घेता आपण या ठिकाणी करूया बक्षीस समारंभाला सुरुवात. Best bowler of the tournament आपण पाहतोय संघ आहे या ठिकाणी, याच विभागातील संघ दामनवाडी संघाचा वेगवान गोलंदाज, गोळीच्या वेगाने गोलंदाजी करत असताना ज्याच्या माध्यमातून तब्बल 6 विकेट आणि 26 धावा सुद्धा मात्र पाहायला मिळाल्या. रमेश कडाळी यायचंय best bowler of the tournament. जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे रमेशसाठी मित्रांनो. तर या ठिकाणी आपण रमेशला पुरस्कृत करूया. किशोरजी उघडे, त्याचनंतर त्यांच्या समवेत असतील परशुरामजी अंबीर साहेब यांच्या शुभ हस्ते करूया सत्कार सोहळा. Best bowler of the tournament.
तर पुढील आपण करूया या ठिकाणी बेस्ट बॅट्समन, ज्याच्या बॅटमधनं तब्बल पाहायला गेल्या 57 धावा, गोलंदाजी करत असताना 4 विकेट त्याच्या माध्यमातून पाहायला मिळाल्या. टीम आहे या ठिकाणी आपण पाहतोय चिकणीची वाडी अष्टविनायक, बॅट्समन आहे जयेश, धावा बनवल्या त्याच्या माध्यमातून आपण पाहतोय 57 धावा, विकेट आल्या 4. त्याच्या नावावर best batsman of the tournament Eknathji Dumna यांच्या शुभ हस्ते आपण देऊया हे पारितोषिक. टाळ्या होऊन जाऊ दे जयेशसाठी मित्रांनो. लगेचच वेळ न घेता आपण अजून एक आहे मॅन ऑफ the series, परंतु लेट देऊया थोडं. चौथ्या क्रमांकाचं पारितोषिक घेण्यासाठी यायचं आहे दामणवाडी संघ, पूर्ण दामणवाडी संघ यायचा आहे. किशोर उगडे आणि दशरथजी आंबेर या साहेबांच्या शुभ हस्ते देऊया चौथ्या क्रमांकाचं पारितोषिक या ठिकाणी दामणवाडी संघाला आपण पाहतोय. त्या ठिकाणी हार्डलक खेळ चांगला झाला दामणवाडी संघाचा. शेवटच्या सामन्यामध्ये लगभग 13 चेंडू 13 धावसंख्येची गरज असताना तिथून सामना सोडावा लागला. धारदार गोलंदाजी चिकणीचीवाडी संघाच्या माध्यमातून पाहायला मिळाली. दामणवाडी संघाचा हा आवाज. तिसऱ्या क्रमांकाचं पारितोषिक यायचंय पूर्णपणे पाली संघ. हार्डलक असेल या ठिकाणी आपण पाली संघाला सुद्धा पाहतोय. चला पूर्ण संघ या पाली संघ, वेळात वेळ न करता आपण लगेचच यायचंय. पूर्ण संघ आपण पाहतोय. विष्णुदादा गावंडा आणि दुर्वाजी भगत आणि गजानन पारदी या साहेबांच्या शुभ हस्ते आपण देऊया तिसऱ्या क्रमांकाचं पारितोषिक पाली संघाला. एक भव्य दिव्य अशी ट्रॉफी आणि पारितोषिक असतील कॅश प्राईज 7000 रुपये या ठिकाणी आपण पाहतोय. पाली संघाचा तर पब्लिक या ठिकाणी थांबेल नक्कीच, विषय नाही आहे आणि सर्वांना ठाऊक झालंय ही गोष्ट आपण पाहतोय. दुसऱ्या क्रमांकाचं पारितोषिक अष्टविनायक चिकणीची वाडी संघ यायचंय. वाल्मिकजी वाघ आणि परशुरामजी आंबेर आणि दशरथ या साहेबांच्या पाली आणि रमणवाडी संघ आपण थांबायचं, लगेच जाऊ नका. अजून एक आहे मित्रांनो, अजून आहे एक मॅन ऑफ the सिरीजसाठी भरतजी गावंडा यांच्या शुभ हस्ते आपण देऊया. या ठिकाणी आपण पाहिले गेले तर हे दुसऱ्या क्रमांकाचं पारितोषिक. हार्डलक टीम चिकणीची वाडी संघ, मेहनत चांगली होती या ठिकाणी आपण पाहिले गेले तर. चिकणीची वाडी संघाचा गणपती बाप्पा. कुणी कुठे जायचं नाही, लगेचच सर्वांनी थांबायचं या ठिकाणी आपण पाहतोय. देऊया आपण आता या स्पर्धेचं आकर्षक बक्षीस यशवंतजी डुमना, गजाननजी पारधी आणि एकनाथजी डुमना या तिन्ही त्रिमूर्तींच्या शुभ हस्ते आपण देऊया आणि मदनजी गावंडा यांच्या शुभ हस्ते आपण देऊया मॅन ऑफ the series. या लवकरात लवकर पाहुण्यांनी यायचंय या ठिकाणी आपण पाहतोय. या आपण देऊया या ठिकाणी मॅन ऑफ the series. लगभग विचार केला ना तर ऑपरेटरच्या माध्यमातून माहिती मिळाली, जवळजवळ चौथ्या मॅच खेळेपर्यंत त्याचं नामोनिशाणही नव्हतं टॉप 10च्या फलंदाजांमध्ये. या लिस्टमध्ये जवळजवळ 3 प्लेयर्स होते. एक जयेश होता, दुसरा पाली संघाचा मोहन होता आणि सिरीजमध्ये प्रशांत पवार होता, त्याचनंतर शुभम नाईक सुद्धा होता. Who is the guest player.
Yes, no doubt about. Yes, Shubham Naik ज्याच्या बॅटमधनं धावा बनवल्या 97 धावा आणि विकेट आल्या होत्या 5. आपण पाहिलं गेलं तर आज चांगले धमाके, भल्या दिवसा ढवळ्या गोलंदाजांना तारे दाखवले या फलंदाजाने. जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे या फलंदाजांसाठी मित्रांनो. Man of the series Gajanan Pardhi, त्याचनंतर प्रवीण वारगडा आणि यशवंत डुमणा या तिन्ही मूर्तींच्या माध्यमातून देत असताना मॅन ऑफ the series हा पुरस्कार. आणि लगेचच पूर्ण मोहपाडा संघाने यायचा आहे चॅम्पियन चॅम्पियन चॅम्पियनची ट्रॉफी घेण्यासाठी. पहिल्या क्रमांकाचं पारितोषिक ट्रॉफी सुद्धा आहे. आकर्षक ट्रॉफीज आपण पाहतोय, बघता क्षणी प्रेमात पडाव्या एवढ्या चांगल्या ट्रॉफीज आपण पाहतोय. जेवढे पाहुणे आहेत तेवढ्या पाहुण्यांनी जायचंय त्या ठिकाणी यायचंय. सर्व ग्रामस्थ मंडळी चिंचवली पाहुणे मंडळी जेवढे असेल तेवढे पाहुणे मंडळी यायचंय, त्यांच्या शुभ हस्ते आपण देऊया. या ठिकाणी मात्र शरद बघत जायचंय आपण. चंद्रकांत डुमना आपणही जायचंय, सर्वांनी जायचंय त्या ठिकाणी. मोहपाडा संघाचा गणपती बाप्पा. Thank you DJ. एक वेळा आपण एक आवाज देऊया, सर्वांनी या आवाजाला जॉईन व्हायचं आहे. जय आदिवासी. हे सामने इथं समाप्त झाले असे घोषित करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय आदिवासी.